मित्रांनो, ही बघा परिस्थिती कशी झाली शेतकऱ्यांची. आज खूपच तण झालंय तुरीत मित्रांनो, पाऊस उघडत नाही. आमच्या इथं खूप अशा शेतकऱ्यांची, आमचीच गोष्ट नाही मित्रांनो, प्रत्येक मनुष्याची गोष्ट बोलू नको, प्रत्येक माणसाची गोष्ट आहे मित्रांनो. तर आज सकाळपासून काही ब्लॉग बनणं नाही झालं मित्रांनो. हे आपली तूर आहे एवढीच शेतात. तर मित्रांनो हे आवडी तर खाल्या वाटणीत बी तूर आहे मित्रांनो, खुरपाय आलंय. आज ह्या वाटणीत आम्ही खुरपा येणार आहेत मित्रांनो. तर तुम्हाला तर आपल्या यूट्यूब चॅनल खरं तर मित्रांनो बुलढाणा जिल्ह्यापासून नांदेड जिल्ह्यापर्यंत खूपच व्हिडिओ जातात मित्रांनो सोशल मीडियावर आजकाल खूप. मित्रांनो मला खूपच आनंद वाटतोय की आज आपल्या चॅनेलला बरीच लोकांनी भेट दिलेली आहे मित्रांनो. तर तर खूपच चांगलं झालं मित्रांनो. वारं सुटलंय आज, पाऊस सारखा ये जा ये जा करतोय, तर पाऊस उघडत नाही. असं आमच्या तुरीत खूप तण झालेलं आहे मित्रांनो. तर काय करा, खूपच खुरपण चालू आहे, पाऊस काय खुरपून देत नाही मित्रांनो. तर आज आपल्या शेतात असेच प्रकारची तूर पेरलेली, मध्ये पाळी घातलेली. तर मित्रांनो त्या दिवशी पाळी घातली होती, परंतु या पावसामुळं खूपच राडा होऊन बसलाय सगळा. पावसा पाऊस काय खुरपूनच येत नाही, काही नाही. तर मित्रांनो आमची तूर बघा, तर लाईक आवडलेस तर शेअर करा आणि कमेंट करा. तर मित्रांनो मी माझ्या जामखेड चॅनेलला सबस्क्रायबर करा मित्रांनो. बरेच ताईंनी, बुलढाणकर ताईंनी आणि नांदेड जिल्ह्यातल्या एका ताईंनी खूपच खूपच सकाळपासून काय ब्लॉग बनणं नाही झाला. आणि शेतात बी आज काम करायचं बस पासून पण आला व्हिडिओ बनवून ती सकाळपासून नाही बनवला आज, काहीच नाही. आणि कसं आहे मित्रांनो, किती खुरपासाठी हाका मारतात, जावं लागणार आहे मित्रांनो. जास्त बोलू शकत नाही, आज काम आहे. तर आपल्या इथं असं शेत आहे मित्रांनो, एवढं खाली सलंग वाटण्यात आज. पण आपल्या कसं वार सुटलंय, आला तुम्हाला आपण दाखवतो कसं वातावरण झालंय मित्रांनो शेतात. तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.